सर्वांना नमस्कार. आज आपण मुख्यमंत्र्यांचे संदेशपत्र, मुख्यमंत्री सुंदर शाळा, माझी शाळा किंवा शिक्षणाविषयी विद्यार्थ्यांची मते आजमावण्यासाठीचा उपक्रम, हा उपक्रम वर्ल्ड रेकॉर्ड उपक्रम आपणाला करायचा आहे. त्यासाठी आपणाला काय करायचं आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. पहा, www.mahacmletter.in या वेबसाईटवर जाऊन ज्याप्रमाणे आपण सेल्फी अपलोड केलेले आहेत त्या ठिकाणी इयत्ता तिसरीपासून पुढील वर्गाच्या विद्यार्थ्यांना आपला अभिप्राय किमान 7 ते 10 ओळी A4 पेपरचा अर्धा कागद किंवा वहीवरचे पानावर लिहायचा आहे. या ठिकाणी असेही म्हटलेलं आहे की इयत्ता तिसरीपासून किंवा ज्या विद्यार्थ्यांना साधारणतः पहिली दुसरीच्या ज्या विद्यार्थ्यांना आपलं स्वतःचं मत मांडता येते आहे असाही विद्यार्थी आपण यामध्ये अभिप्रायासाठी घेऊ शकतो. सदरचा अभिप्राय अपलोड करण्याची वेळ दिनांक 26/2/2024 सकाळी 9 वाजल्यापासून ते 27/2/2024 रोजी सकाळी 9 वाजेपर्यंत, म्हणजे फक्त 24 तास आपणासाठी दिलेले आहे. सदरचा उपक्रम हा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड करण्याच्या दृष्टीने आपणास सांगितलेल्या सूचनेप्रमाणेच फोटो काढून त्यावर अपलोड करायचे आहेत. विद्यार्थ्यांनी लिहिलेल्या अभिप्रायाचा फोटो काढताना तो कागद बेंचवर, फरशीवर, टेबलावर किंवा जे बॅकग्राऊंड खाली ठेवताना जे बॅकग्राऊंड असेल त्या बॅकग्राऊंडला ठेवून त्या बॅकग्राऊंडचा फोटोच्या बाजूने साधारणतः 1 ते 2 इंच भाग चारही बाजूने येईल अशा पद्धतीने फोटो काढावा. फोटो कागदाच्या बाजूने तंतोतंत क्रॉप करू नये. कागदाच्या बाजूला असणारे बॅकग्राऊंडवर म्हणजे आधीच्या स्लाइडवर दिलेल्या सूचनेप्रमाणे ठेवावे, 1 ते 2 इंच चारही बाजूला. आता फोटो काढण्यासाठी आपणाला मोबाईलच्या कॅमेऱ्याची सेटिंग 4:3 ठेवल्यास काढलेला फोटो जादा क्रॉप करावा लागून आपला वेळ वाया जाणार नाही. आता ती सेटिंग कशी असणार आहे, कशी ठेवायची याबद्दल आपण पुढे पाहणारच आहोत. कॅमेऱ्याच्या सेटिंग 4:3, 16:9, 1:1 अशा पद्धतीने असतात. आपणाला 4:3 सेटिंग या ठिकाणी ठेवायची आहे.
सदरचे काम लिंकवर कसे करायचे आहे याचा फ्लो चार्ट आता आपण पाहूया. पहा, या ठिकाणी आता आपणास फ्लो चार्ट दिसत आहे. www.mahacmletter.in ला भेट द्यावी. रजिस्टर बटनावर क्लिक करावे. मोबाईल क्रमांक नमूद करावा. पुनश्च मोबाईल क्रमांक नमूद करावा. कंटिन्यू बटनावर क्लिक करावे. पहा, आता या ठिकाणी आपणाला शिक्षणाविषयीच्या घोषवाक्याचा फोटो अपलोड करणे हा चार्ट आधीचाच आहे. फक्त आता आपणाला याच्या पुढची प्रोसेस काही नसणार आहे. स्टेज 1 या ठिकाणी दिलेला आहे, हे आपणाला करायचं आहे. आणि स्टेज 2ला डायरेक्ट आपणाला जो आपण विद्यार्थ्याच्या मताचा फोटो काढलेला आहे तो फोटो आपणाला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. आणि अगदी सिंपल प्रोसेस आहे, कमी वेळात ती संपणार आहे. आता आपण मोबाईलमधून फोटोचे सेटिंग पाहूया, मोबाईलमधील कॅमेऱ्याचे सेटिंग पाहूया. पहा, या ठिकाणी मोबाईल दिसत आहे. आता मी माझ्या मोबाईलमधील कॅमेरा ओपन करत आहे. कॅमेरा ओपन केल्यानंतर आपणाला त्याचे सेटिंग, हा जो गिअरसारखा आयकॉन आहे त्याला आपणाला क्लिक करायचा आहे. गिअर सारख्या आयकॉनला क्लिक केल्यानंतर आपणाला या पद्धतीनं इंटरफेस दिसतोय मोबाईलचा. त्यामध्ये पहा, एकास एक म्हणजे हे सेटिंग ठेवून जर आपण फोटो काढला तर ते स्क्वेअर येणार आहे, चौरस आकृती येईल. हे जर आपण मोबाईलमध्ये सेटिंग ठेवल्यास 4:3 म्हणजे उंची लांबी 4 आणि उंची 3 येईल. आणि जर आपल्या मोबाईलचं 16:9 हे सेटिंग असेल, पहा 16:9 हे सेटिंग असेल तर आपण काढलेला फोटो खूप वाईड येणार आहे. म्हणजे उभा 16 आणि उभा 9 आडवा 16 येईल आणि आपल्याला प्रत्येक फोटो क्रॉप करावा लागेल. त्यासाठी सर्वांनी आपल्या मोबाईलचं सेटिंग 4:3 असं ठेवावं. हे आता प्रत्यक्ष आपण फोटो काढला तर तो कसा दिसेल किंवा कसा ठेवायचा आहे हे या ठिकाणी आपण पाहूया. मी आत्ता माझ्या मोबाईलमध्ये एक फोटो काढलेला आहे, तो आपण पाहूया. पहा, या ठिकाणी ही एक बिल आहे. आता या पद्धतीनंच अर्धा कागद असेल किंवा वहीचा अर्धा कागद असेल, तुम्हाला विद्यार्थ्याचा कागद याचप्रमाणे खाली ठेवायचा आहे. मी आता हा टेबलावर कागद ठेवलेला आहे आणि 4:3 सेटिंग ठेवून या ठिकाणी हा फोटो काढलेला आहे. या फोटोच्या चारही बाजूला या पद्धतीनं बॅकग्राऊंड या फोटोच्या चारही बाजूला या पद्धतीनं बॅकग्राऊंड 1-2 इंच, 1 ते 2 इंच या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. हा फोटो मी 4:3 सेटिंग ठेवून या ठिकाणी काढलेला आहे. अशा पद्धतीनं तुम्ही सर्वांनी मोबाईलचे सेटिंग बदलून, काही जुने मोबाईल असतील तर कदाचित त्यांचं सेटिंग 4:3च असेल, जे ॲडव्हान्स मोबाईल असतील त्याला या पद्धतीची सेटिंग आहे. सर्वांनी ही सेटिंग ठेवून आपण फोटो काढल्यास आपल्याला प्रत्येक फोटो क्रॉप करावा, प्रत्येक फोटो आपल्याला क्रॉप करावा लागणार नाही. फोटो आपल्याला सुस्पष्ट दिसेल असाच काढायचा आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला 24 तासात या उपक्रमावर काम करायचं आहे. माझ्या माहितीप्रमाणे सर्वांना हा व्हिडिओ हे काम करण्यासाठी निश्चितच उपयोगी पडेल. धन्यवाद.